आणि आज लिटरली ती बोलता बोलता रडायलाच लागली. मलाच असं झालं की
एक व्हाईट कलरचा पण होता छोटंसं वासरू. कसं मेलं? ही कंडिशन खराब होती ना की माणसांना पाय ठेवायला जागा नव्हती, तिथे ह्या गायी राहत होत्या.
तर तू मला दे भरपूर पैसे जेणेकरून मी काहीतरी करू शकेन, नाहीतर मग इकडे तरी सुधार कर. ह्या बोलतात ना, तुझ्या लेकरांना जरा नीट राहायला दे, ही त्यांचीच सृष्टी आहे आणि ते कसंही चिखलात राहणार कसं होत.
करायचा का मिठा वडायला लावला? आता वाजले रात्रीचे 11:30, 10 मिनटं घड्याळ आपलं पुढे. आम्ही ऑफिसमधून काहीतरी 11 वाजता घरी पोहोचलो, कारण मी अंधेरीला जॉबला आहे, प्रतीक्षा विक्रोळीला जॉबला आहे आणि आज दोघं आम्ही सोबतच आलो, जेवलो वगैरे आत्ता. आणि आता एक काम आपल्याला करायचं ते म्हणजे आपल्या काही चपात्या होत्या आणि काही प्रतीक्षाने गुळपोळ्या बनवलेल्या, बरोबर? तर त्या द्यायला आपल्याला गोठ्यात जायचं आहे, म्हणजे नेहमी आपला आवडीचा कार्यक्रम आहे तो करायला आपल्याला जायचं आहे. तर तबेला आपल्या घराच्या बाजूलाच आहे, जस्ट तिकडे जायचं. बट जायच्या अगोदर एक काम आपल्याला करायचं आहे, ते म्हणजे तर बाय मिस्टेकली एक लेटर आपल्या घरी आलं होतं. आम्ही राहतो बी विंगमध्ये आणि ए विंगचं लेटर आमच्या घरी आलं होतं, सेम रूम नंबर असल्यामुळे. सो आपल्याला ते खाली वॉचमनला द्यायचं आहे, जेणेकरून ज्याची गोष्ट ही त्याच्याजवळ पोहोचेल. फिश खाल्ली का मुनीने? तिला फिश दिली होती खायला, अर्धी तशी सोडली तिने. का गं फिश नाही खाल्ली? आपल्यासोबत खाली यायचं आहे तिला.
पार्टी कर
कसे काय पार्टीला गेले आज ही लोक?
बघ ना,
तुम्ही ऑफिसमधून लेट निघाला म्हणून काय? तर प्रतीक्षा बँकिंग सेक्टरमध्ये जॉबला आहे, सो त्यांच्याकडे पार्टीज वगैरे रेग्युलर होत असतात.
रेग्युलर असं काही नाही,
हो, आमच्यापेक्षा तरी रेग्युलर होत असतात तुमच्या.
होत होत्या आधी, आता नाही होत.
हां, म्हणजे आम्ही वर्षातून एखाद दुसरी आमची कधी झाली तर व्हायची, बट यांच्याकडे त्याची फ्रिक्वेन्सी थोडी जास्त आहे. कशी आली बघा, खाली जायला एनी टाईम रेडी असते. तर मणीला अजून फ्लोअर कळत नाही. जर आम्ही आमच्या फ्लोअरवरून मध्ये कुठल्या जर फ्लोअरला लिफ्ट थांबली तर त्या फ्लोअरलाही निघून जाते, किंवा ग्राउंड फ्लोअरवरून जर आपल्यासोबत कोणी असेल आणि ते मधल्या कोणत्या तरी फ्लोअरवर उतरत असेल, लिफ्टचा दरवाजा उघडला गेला की तिला वाटतं की तिचाच फ्लोअर आलाय, मग ती उतरली जाते. मग आम्हाला असं करावं लागतं की तो तिला पकडून ठेवावं लागतं आणि मग आपल्या फ्लोअरला तिला सोडले की मग बरोबर लिफ्टच्या बाहेर येते. काय बोलली, काय बोलली?
एक कलीग आहे, म्हणजे ती आपली सगळी जर्नी YouTube through, Insta through सगळ्यांना बघायला मिळाली.
हां हां, मी फक्त एक मध्ये इंटरप्ट करतो, म्हणजे टॉपिक कळेल की नक्की कोणता टॉपिक चाललेला आहे. तर लिफ्टमधून आम्ही बाहेर येता येता ऑफिसचा विषय निघाला आणि मग प्रतीक्षाने बोलणं चालू केलं आणि मला असं वाटलं की ते आता तुमच्यासोबत पण शेअर झालं पाहिजे, म्हणून मध्ये आता कॅमेरा चालू केला आणि त्यांनी बोलायला सुरुवात केली. तर आता तू पहिल्यापासून बोल असं मला वाटतं.
असं झालं की माझी एक फ्रेंड आहे दुसऱ्या टीममधली, आणि ती अशी नेहमीच माझ्या टचमध्ये पण होती ड्युरिंग that phase की काही असेल तर सांग वगैरे असं तसं. आणि यूट्यूब आणि इन्स्टा थ्रू बऱ्याचदा सगळ्या गोष्टी आमच्या कळत होत्या सगळ्यांनाच, तीही बघत होती. आणि ती आज लिटरली नेहमी बोलते खूप म्हणजे आम्हा दोघांना, म्हणजे तिचा नवरा निलेश तो पण माझा मित्र आहे, दोघांना असं वाटायचं की कसं तू मॅनेज केलं आणि कसं काय तुम्ही दोघांनी एवढ्या सगळ्या गोष्टी केल्या. आणि आज लिटरली ती बोलता बोलता रडायलाच लागली. मलाच असं झालं की अरे बस आता तू नको आता, म्हणजे बोलतात ना एवढ्या लोकांनी ते इमोशनली स्वतः टच तो झालेला आहे तो सगळा फेस सगळ्यांचा. असं वाटतं की ती everyone is our family only आणि सगळे फॅमिली मेंबर्सच आहेत. आणि खूप म्हणजे मलाच जरा हे वाटलं की कसं सांगू आता मी की किती वाईट वाटलं की ती पण रडते आणि सगळ्यांना त्या तो फेज. आणि खरंच मी म्हणजे ह्या सगळ्या फेजमध्ये मी एकटी नव्हती लढत, आपण सगळेच होतो आणि तुमच्यामुळेच मला ती स्ट्रेंथ मिळाली ह्या सगळ्या फेजमधून बाहेर पडायला, मला आणि श्रीलासुद्धा. आणि ह्या सगळं फेस करायला सगळ्या गोष्टी. स्वामी तर होतेच आपल्यासोबत, पण स्वामींमुळे आज तुम्ही सगळी माणसं आमच्या आयुष्यात आहात, त्यामुळे आम्हाला खूप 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 छान वाटतंय. Thank you so much Swami की एवढी छान फॅमिली मेंबर्स आम्हाला दिलेत, त्याबद्दल तो खूप मोठा आशीर्वाद आहे आमच्यासाठी.
सो खरंच thank you, thank you so much. आणि आता देखील आपल्याला एक आपले फॅमिली मेंबर भेटले होते.
हो.
आम्हाला म्हणजे मी ब्लॉग करत नव्हतो तेव्हा, त्यामुळे त्यांना ब्लॉगमध्ये नाही घेता आलं.
हां,
बट ते देखील त्यांना देखील असं वाटत होतं की यार एक फॅमिलीच आहे, फॅमिलीच आहे.
फॅमिली आहेत. हां,
म्हणजे मी तर पहिल्यांदा भेटत होतो त्यांना, बट त्यांचं वागणं बोलणं असं होतं की मी त्यांच्या फॅमिलीमधलाच एखादा कोणीतरी आहे.
पार्ट आहे.
येस
आणि खरंच, आणि खरं सांगू का, आम्हाला सुद्धा भेटायला खूप मजा येते तुम्हा सर्वांना. आणि आम्ही आता ट्राय करतो की प्रत्येकाला भेटायचं आणि बोलायचं, आणि आधीही ट्राय करायचो, जे भेटायचो सुद्धा, पण आता बोलतात ना इंटरॅक्शन खूप जवळ, आता कसं दूरचे नातेवाईक असतात, जवळचे नातेवाईक असतात, तसं झालेलं आहे.
येस
आणि आवर्जून आपण त्यांना भेटतोच आणि तो आपल्या ह्याच्यामध्ये खरंच वी आर ब्लेस्ड की तुम्ही आमच्या आयुष्यात आहात आणि असेच कायम सोबत राहा आमच्या दोघांच्याही.
येस.
आणि Swami bless you all with good health, prosperity and happiness. मी आता जो काही किस्सा तुम्हाला सांगितला ऑफिसमधला, तो म्हणजे माझी फ्रेंड दीक्षाली आणि निलेश, त्या दोघं कपल आहेत. आणि thank you so much both of you. आणि खरंच खूप असं हे वाटतं की हां तुम्हीसुद्धा बोलतात ना, आपण जास्त इंटरॅक्शन नाही आपलं झालं. निलेश मी जॉईन केलं आणि निलेश लगेच स्विच मारलं त्याने दुसऱ्या कंपनीमध्ये, पण तरीही आपण सोशल मीडिया थ्रू कनेक्टेड असतो एकमेकांना. दीक्षाली तर आहेच, आवर्जून आम्ही एकमेकांना विचारतो ऑफिसमध्ये. आणि thank you. आणि सगळेच जवळजवळ आता मला एवढं वाटतं की माझ्या ऑफिसमध्ये सुद्धा श्रीचे फॉलोअर्स आहेत आणि बघतात आणि खूप छान वाटतं. माझ्या ऑफिसच्या टीमने पण मला बरंच हेल्प केली त्या ड्युरिंग that phase. आणि मी कधी त्यांना thank you बोलू नाही शकले, असं वन ऑन वन तर बोलले सोशल मीडिया थ्रू. आणि बोलतात ना कधी कधी कॉर्पोरेट सेक्टर असे असतात तसे असतात, पण नाही, मी जवळून अनुभवलं आहे माझ्या, म्हणजे बोलतात I am blessed की मला त्या फेजमध्ये माझ्या सगळ्या कलिग्सने हेल्प केली, सगळ्यांनी ब्लेसिंग्स दिल्या, प्रेयर्स केले श्रीसाठी. आणि आवर्जूनही अजून पण त्याची तब्येत वगैरे विचारतात आणि खरंच छान आहे. मी म्हणजे बोलतात ना लकी समजते की मी DBS join केलं, मी DBSमध्ये आहे. <laughs>
ओके, चला आता गाई आपली वाट बघते.
हो.
आपण आता गोठ्यात जाऊया, जो जवळच आहे इथून आमच्या हाकेच्या अंतरावरती. ये लो, एक लेटर आया था घर पे, ये 16 का था जो 20 16 में दिया उन्होंने. ठीक है, तो उनको दे दो ये 16 में.
चाललो आपण गोठ्यामध्ये, बरेच दिवस झालं
नाही, यावेळेस थोडा गॅपच पडला गोठ्यामध्ये जायला.
गॅप पडला, कारण की मी सुद्धा ऑफिस जॉईन केलं आणि नाही वेळ मिळत.
हां
वर्क फ्रॉम होम होतं तर कसं ब्रेक, ऑफिसचं काम झालं, घरचं काम झालं की मग ह्या सगळ्या गोष्टींना वेळ मिळायचा करायला.
हां,
आणि आता असं होतं की मी घरीच 11 वाजता स्टेशनला पोहोचते आणि मग तिथून पुढे सगळ्या गोष्टी होतात, जाणं नाही होत.
त्यामुळे जाणं नाही होत मग गोठ्यामध्ये आमचं बेसिकली.
हां, मग आज वसुबारस आहे तर आज तो बनता ही आहे जाणं.
वरतीच घेऊ डायरेक्ट.
हां, घे घे. हे बघ, हे अशीच खडे, पावसाळा गेल्यावर खडे टाकले.
थोडीशी खडे टाकले त्यांनी आता.
हे बघा, रांगोळी वगैरे काढलेली आहे, लाइटिंग पण लावली आहे.
क्या बात आहे, आज पूजा झाली त्यांची वाटतं.
येस येस.
तर इथे एक अश्व होता म्हणजे घोडा, तर आम्ही दोघं दिसलो की नेहमी तो ओरडायचा आणि खूप छान वाटायचं, म्हणजे आम्ही त्याला खायला जायचो म्हणून. आणि त्यासोबत या गायींना तर आपण नेहमीच खायला देतो, आल्यावरती भेटतो देखील आपण आवर्जून त्यांना.
ये यो आशीर्वाद दिला शेतीनी सगळं उडून माझ्या अंगावर.
मग घोडा कुठे गेला? तिकडे बांधलाय का त्याला?
हे बघा, हे छोटं बाळ, अजून किती बाळ ती बरीच होती. हे बघ इकडे, इकडे इकडे छोटस पिल्लू.
हो, तर दोन वासरू आहे तिथे, हे एक आहे, हे एक आहे.
3 दिवस झाले.
अच्छा, हे 3 दिवसाचंच आहे. अरे वा, 3 दिवसाचं गोंडस पिल्लू.
हे मला काय नको.
हा ये ना काढतो. त्याने चार चार तिला आधी डोळे पहा कसे केले तिने.
अगं बाई बाई
एक सफेद गाई होती ती चोरली. म्हणजे तुम्ही जेव्हा बाहेर सोडता इथे चरायला मग तेव्हाच कोणीतरी घेऊन गेलं का? हा माहित आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे तिकडे. म्हणजे इथे एक व्हाईट कलरची सुद्धा गाई होती, दिसली नाही आम्हाला कुठे, म्हणून मी सहज विचारलं तर चोरी झाली.
ते बघा, गोचिड बिचिड बसतं ना, काढत जा वरचेवर. बाकीची पिल्ल कुठे गेली? बरीच होती पिल्ल.
एक व्हाईट कलरचा पण होता छोटंसं वासरू, कसं मेलं?
अय्या, गोचिडमुळेच मेलं असेल.
अरे बाप, त्याच्यावरती गोचड खूप झालेलं. आम्ही औषध पण देऊन गेलेलो त्याचं, गोचड काढायचं.
हे बघ, हे बाळ काहीच नव्हतं
आम्ही जेव्हा यायचो ना आता महिनाभर आधी, काहीच नव्हतं हे.
लहान.
चला येतो.
तर मला आता असं वाटतं की हा गोठा सांभाळायला कोणीतरी योग्य व्यक्ती आला. याआधी कसं व्हायचं की एखादा माणूस असायचा, तो प्रॉपर लक्ष द्यायचा नाही, साफसफाई ठेवायचा नाही. पण आता इथे एक लेडीज आले आणि लेडीज आल्यामुळे खूप फरक पडतो.
फरक पडतो खरंच.
आपलं घरसुद्धा, घरात जर आपल्या लेडीज असेल तर आपल्या घराला घरपण तर येतच येतं, त्यासोबत आता ह्या गोठ्याला देखील गोठा पण आले.
हा, आणि बऱ्यापैकी काम केलंय, खरंच बरं वाटतंय. लिटरली म्हणजे मी प्रे करत होते गॉडला, एकतर तू मला दे भरपूर पैसे जेणेकरून मी काहीतरी करू शकेन, नाहीतर मग इकडे तरी सुधार कर. ह्या बोलतात ना, तुझ्या लेकरांना जरा नीट राहायला दे, ही त्यांचीच सृष्टी आहे आणि ते कसंही चिखलात राहणार, कसं होत मला नाही पटत.
म्हणजे लिटरली तुम्हाला सांगतो, इतकी कंडिशन खराब होती ना की माणसांना पाय ठेवायला जागा नव्हती, तिथे ह्या गायी राहत होत्या.
खरंच ना, खरंच माझा एवढा जीव जळायचा ना, असं वाटत होतं.
म्हणजे आम्ही असं प्रे करायचो की यार आमच्याकडे जर का इतका पैसा असता तर आम्ही नक्कीच ही जागा या गायांना अडॉप्ट केलं असतं आणि आम्ही स्वतः सांभाळलं असतं त्यांना. आम्हाला बघवतच नव्हतं ते, कारण 1.5 वर्ष झालं आम्ही रेग्युलर इकडे येतोय, त्यामुळे या गायांसोबत एक कनेक्शन तयार झाले.
खरंच खरंच लिटरली येतोय.
त्यामुळे कशी मी वाईट गाई जी होती त्यांची ती पण लगेच मी बघितली, दिसत नाही, विचारलं, म्हणजे सगळ्याच गाया आम्हाला ओळखीच्या झालेत.
चोरून नेली, ज्याने क्याने चोरून नेली बाबा, फक्त कत्तलखान्यात नेऊ नकोस, नीट सांभाळ.
नीट सांभाळ, नीट सांभाळ त्यांना.
आणि मला एकच आहे, आपलं जर कुठल्याही अगदी शहराच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात महाराष्ट्रामध्ये गावी जे लोक अशी गुरं वगैरे पाळतायत, म्हातारी झालेत, काही झालेत, कृपया करून त्यांना कुणालाही विकू नका.
हो,
आणि मी एक रिक्वेस्ट करेन, हात जोडून अगदीच रिक्वेस्ट करेन की प्लीज कसाईला किंवा कत्तलखान्यात बैलांना वगैरे नका देऊ, कारण की ती आपली लेकरं आहेत, आपल्यासाठी राबतात आणि ती काम करत नाही म्हणून त्यांना आपण नाही दिलं पाहिजे, नाही दिलं पाहिजे,
कसायला देतातच. कसं माहिती आहे की हे आता आपले विचार झाले, दिलं तर नाहीच पाहिजे म्हणा.
नाही.
आता मी कसं, मी लहानपणापासून गावी होतो, त्यामुळे त्या सगळ्या गोष्टी बघत आलोय की बैल म्हातारा झाला किंवा गाई म्हातारी झाली तर गावामध्ये कसा येतो, भाव करतो, घेऊन जातो.
आणि बऱ्याचदा मी असंही बघितलंय गावी, आता मी जास्त नाही जात गावी, पण बऱ्याचदा असं तिला बाळ नाही होत आहे किंवा काही नाही होत आहे. आता तुम्ही ह्युमन, तुम्हाला एखादी गोष्ट नाही होते म्हणून तुम्ही सोडून देता का आपण आपल्या मुलांना, मुळात आई वडील म्हणून तुम्ही तुमच्या मुलाला एखादी गोष्ट येते म्हणून सोडून देता का, विकता का दुसऱ्याला? नाही ना. मग तसं करू नये. कितीच खायला लागतंय, थोडंफार लागतंय आणि आपण अफोर्ड करू शकतो तेवढं केलंच पाहिजे. आणि काय जास्त मागत नाहीत ती लोक आपल्यापासून. एकच
नाही, सगळ्यांचे विचार तसे नसतात ना,
नाही, पण करावाच मी म्हणते हा विचार. तुम्ही स्वतःच्या लेकराप्रमाणे त्यांना हे करा. शेवटी आज जरी तुम्ही इन्कम सोर्स त्यांच्याकडून बघता तर तुम्हीही तसं त्यांना रिटर्न्समध्ये दिलं पाहिजे. युनिव्हर्सला आपण ते रिटर्न्स दिलं पाहिजे. जर कृष्णाला आपण मानतो तर ह्या गायांना पण आपण मानलं पाहिजे, असं आहे.
मानलं पाहिजे.
आता मुंबई साईडहून कोण कोण आहे माहीत नाही, पण बऱ्याचदा असं बघितलं आहे मुंबई साईडला किंवा डोंबिवलीला वगैरे असं दिवाळी पहाट वगैरे अशी छान होते. आणि चेंबूरला आम्ही राहत असताना असं काही बघितलं नाही सहसा.
आता आम्ही निघालोय ना वडाळे तलावला. त्याचं कारणही खास आहे, कारण की नेहमीप्रमाणे नाही म्हणणार खरं, कारण गेल्या वर्षीच मी बघितलेलं दिवाळीच्या लाईटिंग वगैरे खूप छान केल्या होत्या. यावर्षी तसंच तयारी केली आहे का वडाळे तलावला ते बघायचं आहे, त्याची उत्सुकता आहेच, म्हणजे जेणेकरून आपण वेळ काढून इथे छान छान फोटोज काढायला येऊ शकू. आणि मुंबई साईडला मी खूप बघितलं आहे असं लाईटिंग्स वगैरे करतात आणि अनफॉर्च्युनेटली लांब असल्यामुळे जायला नाही भेटत, पण आपल्या बोलतात ना नवी मुंबईमध्ये पण असं लाभलेलं आहे आपल्याला छान वडाळे तलाव आणि तिथे लाईटिंग केली जाते खूप मस्त. Let's see, बघूया, तुम्हालाही दाखवते. आणि तुम्ही नवी मुंबईमधून असाल तर नक्की आवर्जून फोटोज काढायला या इकडे. आपण आता ऑलमोस्ट पोहोचतोय 2 मिनिटात. तुम्हाला मी आता एक खूप छान व्ह्यू दाखवतीये आपल्या वडाळे तलावचा. थोडं थोडं काम चालू आहे स्टील त्यांचं. Let's see, let's see, let's see.
Oh my God, भारी ना.
हे असं खूप सुंदर लाइटिंग केलेलं आहे, खूप सुंदर, खूप सुंदर, खूप सुंदर.
अम्ब्रेला नाहीत लावल्या तरी. नाही, अजून काम चालू आहे, काम चालू आहे.
हा, यावेळेस अम्ब्रेला नाही, काम चालू आहे.
तर वडाळे तलावला कट्ट्यावरती बसलोय मी आता आणि जे दिवाळी पहाटचं प्रतीक्षा तुम्हाला बोलली होती त्याचीच तयारी इथे चालू आहे. तिची पाठीसारखी लाईटिंग दिसते तिथून आम्ही आलो आहे. आणि ह्याच्या समोर तुम्हाला स्टेजचं बांधकाम दिसत असेल, म्हणजे होतोय अजून काम चालू आहे ते. तर इथे दिवाळी पहाटचा कार्यक्रम होतो. याआधी कधी येणं झालं नाही आपलं, त्यामुळे नक्की काय कार्यक्रम होतो तो माहीत नाही, पण यावर्षी ट्राय करू आपण की दिवाळी पहाटला इकडे यायला आणि हा प्रोग्राम अटेंड करायला. तो पण नाही गेलास ना दिवाळी पहाटचा प्रोग्राम अटेंड?
नाही.
सो आमच्या दोघांसाठी सुद्धा ही नवीनच आहे. तर दिवाळी पहाटला आपण नक्की ट्राय करू की येऊन या सगळ्या गोष्टी आपण इथे अटेंड करूया. आणि पाठी जर तुम्हाला दिसत असेल जागा, तिथे गाड्या पार्क केल्या, तिथे आपण प्रतीक्षाचा बर्थडे सेलिब्रेट केला होता, जे सरप्राईज पहिलंवाला स्पॉईल झालेला तो वाला. तर वडाळे तलाव सुद्धा एक 11च्या दरम्यान काहीतरी बंद होतो, नाहीतर इथे पूर्ण वडाळे तलावला वॉकिंगसाठी बनवलेला आहे पाथ. 11 नंतर बंद होतो, त्यामुळे वॉक नाही करू शकत आपण आता. सो आता जाऊया घरी, झोपायची पण वेळ झाली आहे.
मीटअप करायचा का वडाळे तलावला आपण सगळ्यांनी
मीटअप करायचा का मीटअप वडाळे तलावला?
दिवाळी स्पेशल?
दिवाळी स्पेशलला मोस्टली सगळे लोक बाहेर पण असतील, किंवा आफ्टर दिवाळी करू शकतो आपण. लोकांचा इंटरेस्ट बघूया आणि त्यानंतर ठरवूया आपण मीटअप करायचा का इथे ते. नको, तिला कशी काय चाहूल लागते कळत नाही. म्हणजे आमचा आवाज तिला जातही नसेल. कधी कधी आम्ही मुद्दामून काहीच बोलून येत नाही, फक्त बाईक लावतो, स्कूटी लावतो आणि चालत जातो. तेवढा ती लगेच फॉलो करत येते कुठूनही. इतकी तिला आमची चाहूल जाणवते. ये चल ये. अबघ का मांजर आहे, भांडायला गेली. <laughs> अरे ये इकडे. गाडी खाली एक अजून एक मांजर आहे, तिकडे गेली भांडायला. ये इकडे चल. घाबरव तिला, घाबरव घाबरव. ती चाली तुला घाबरवायला. <laughs> टाइमपास होतो मणी असली की. चल चल, नाही येत ती. कोणाकडे जाईल मनू? मम्मा की पप्पा? मम्मा की पप्पा? मम्मा की पप्पा? ती कन्फ्यूज आहे खूप, कोणाकडे जायचं. मने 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 मने, मी इकडे उभा आहे. मना मना. ती ती एवढी मारते तिला, लाड करत नाही. मी प्रेम करतो, लाड करतो, हट्ट पुरवतो, तरी तिला आईच पाहिजे. तर आत्ता जस्ट प्रतीक्षाची चप्पल तुटली आणि याच चपलीवरती तू चप्पल पाळली होतीस. हीच ती चप्पल होती जेव्हा त्यांनी चप्पल पाळली होती एक महिना माझ्या ऑपरेशन नंतर. खूप टिकली ही बघायला गेलं तर.
कारण की मी एकच चप्पल तुटेपर्यंत वापरते.
हां, आणि ही वाली जी चप्पल आहे ना, ऑलमोस्ट 2 वर्ष होत आले आणि मी अक्षरशः कंटाळलोय, वैतागलो या चप्पलीला. तुटतही नाही, खराबही होत नाही, झिजत पण नाही. आणि मला देखील आता एक स्लीपर घ्यायची आहे, तुला देखील एक चप्पल घ्यावी लागेल. सो लवकरच एक चांगली अशी चप्पल मी घेऊ. म्हणजे उद्याच जाऊ, उद्याच जाऊ. मम्माने आपल्याला दिवाळी दिलेली आहे. <laughs>
Thank you mother India.
मम्मीने दिवाळी दिली आम्हाला आज. सो तेव्हा बरोबर आजच तुटावी ती चप्पल. आता ते त्यातच तीच दिवाळी होईल आमची आता.
म्हणजे सध्या माझ्याकडे बॅकअपसाठी आहे म्हणा, पण आता उद्या धनतेरस आहे, धनतेरसची शॉपिंग करायची असते. ते तुला मी सांगते की काय करायचं असतं.
हो, करूया.
कारण की श्रीला आमच्या काहीच माहीत नाही, आपल्या श्रीला काहीच माहीत नाही काय काय करतात. फक्त एवढंच माहिती आहे फटाके फोडायचे असते आणि फराळ खायचा असतो.
म्हणजे मोस्टली मुलांना तर तेवढंच माहीत असतं की दिवाळी म्हणजे फटाके, किल्ला आणि फराळ, बस. म्हणजे माझ्यासारखे देखील तुम्ही आहात का की तुम्हाला एवढंच माहित आहे की दिवाळी म्हणजे फटाके, फराळ, किल्ला आणि सुट्टी?